नमस्कार, आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी वाद होण्याची शक्यता. एकीकडे मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील यांनी आंदोलन उभं केलं आहे. 29 ऑगस्ट पासून ते मुंबईमध्ये आता उपोषण करणार आहेत. तर दुसरीकडे आता ओबीसी महासंघाने सुद्धा कडक इशारा दिला आहे. शनिवारपासून ओबीसी महासंघ सुद्धा आता आंदोलन करणार आहे. या बाबतीतली महत्वाची घोषणा आता ओबीसी समाजाच्या नेत्यांनी केली आहे.
कॉन्फरन्स घेतील, संघटनेची भूमिका त्या ठिकाणी मांडतील, लोकांमध्ये जागृती निर्माण करतील. कारण कालपर्यंत हा ओबीसी समाज शांततेने आंदोलनकर्त्यांच्या भूमिकेकडे बघत होता, वाट बघत होता आणि त्याच्यामुळे तो मानसिकरित्या एवढा तयार नव्हता. ती तयारी उद्यापासनं आम्ही सुरू करू आणि सुरुवात म्हणून परवापासनं नागपूर येथील संविधान चौकात साखळी उपोषणाचे आयोजन करून आम्ही आमच्या मागणी सरकारकडे रेटू. नागपूरमध्ये या आंदोलनाची साखळी उपोषणाच्या माध्यमातून सुरुवात झाल्यावर उर्वरित ठिकाणी, उर्वरित जिल्ह्याच्या ठिकाणी त्या त्या जिल्ह्याचे पदाधिकारी आपापल्या परीने तयारी करतील व त्यांची तयारी पूर्ण झाल्यावर ज्या जिल्ह्यामध्ये शक्य आहे त्या जिल्ह्यामध्ये साखळी उपोषणाचं आयोजन केलं जाईल. इतरही मार्गाने कुठे निदर्शने, कुठे धरणे या मार्गाने आम्ही आमच्या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधू.